आता बातमी येते मुंबईतल्या कर्जतमधून, मुंबई जवळच्या किंबहुना कर्जतमधनं. कर्जतमध्ये धर्मावर आधारित टाऊनशिप उभी राहत असल्याची तक्रार आलेली होती आणि या संदर्भात मानवाधिकार आयोगाने अत्यंत गंभीर दखल या सगळ्या प्रकरणाची घेतल्याचं पाहायला मिळतंय. halal lifestyle township या नावाने ही टाऊनशिप उभारण्यात येते. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने आता राज्य सरकारकडे या संदर्भात अहवाल मागवलाय. धार्मिक आधारावर विभाजन आणि भेदभाव निर्माण करण्यासाठी स्वतंत्र टाऊनशिप उभारली जात असल्याचा तक्रारदाराचा आरोप आहे. सुरक्षा आणि सामाजिक हिताचं कारण देतही या टाऊनशिपला विरोध करण्यात आलेला. दरम्यान कर्जतमधील हलाल टाऊनशिपला मानवाधिकार आयोगाच्या नोटिशी प्रकरणी माझाने builder शी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र संपर्क क्रमांक बंद आहे. टाऊनशिपमधील त्यांच्या कार्यालयात कुणीच नव्हतं, तर दिलेल्या रजिस्टर्ड ऑफिसला देखील टाळं असल्याचं पाहायला मिळालं. तर ही बातमी आल्यानंतर आता राजकीय प्रतिक्रिया देखील समोर आलेल्या आहेत. कोणत्या नेत्यांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
जर कुणी कुठल्याही समाजाचा एखादा मुद्दा घेऊन, जाती धर्माचा मुद्दा घेऊन एखादी टाउनशिप जर प्रमोट करत असेल ते संविधानाच्या विरोधात आहे. त्यामुळे सरकारने या बाबतीत कुठे ना कुठे ते निर्णय घ्यावा, कारवाई तिथं करावी. आम्ही कोणाचंही समर्थन करत नाही. जो संविधानाच्या विरोधात आणि जो जाती धर्माचा वापर हा पैसा कमवण्यासाठी करत असेल तर त्या सर्व लोकांच्या विचाराच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत.
मैं maharashtra सरकार से ये मांग करूंगा कि तुरंत ये एडवर्टाइजमेंट खारिज की जाए, ये एडवर्टाइजमेंट करने वालों पर कड़ी से कड़ी कार्रवाई की जाए. ghazwa-e-hind का ललकार है और हम maharashtra में, mumbai में इसे बिल्कुल नहीं चलने देंगे.
कई फिल्म्स में ऐसे दर्शाया गया है कि ये प्रोजेक्ट सिर्फ एक समुदाय के लोग ही खरीद सकते हैं और सिर्फ एक समुदाय के लोग इस प्रोजेक्ट में रह सकते हैं, जो बिल्कुल गलत है. हम ये builder से और डेवलपर से आग्रह करेंगे कि ऐसे जो फिल्म्स है वो तुरंत वापस ले ले, विड्रॉ कर ले.
तर या हलाल टाऊनशिप बद्दल आता तक्रारी आल्या, राजकीय प्रतिक्रिया देखील आपण पाहिल्या, पण हलाल जीवनशैली संदर्भातला आता आपण आता तपशील जाणून घेऊया बशीर यांच्याकडे. बशीर, हलाल जीवनशैली म्हणजे नेमकं काय आणि हा सगळा वाद जो समोर येतो त्या पार्श्वभूमीवर आपण काय सांगू शकतो?
अश्विन, आपण मुंबईत अनेकदा बघतो की अनेक सोसायट्यांमध्ये वाद असतो.
हम्म
अनेक गुजराती सोसायट्यांमध्ये मराठी लोकांना प्रवेश मिळत नाही, अनेकदा हे मुस्लिमांना प्रवेश मिळत नाही.
हम्म हम्म
त्याचं कारण असतं की खाणं पिणं हे वेगळं आहे त्यांचं आणि आमच्याकडे ते नकोत.
हम्म हम्म हम्म
आता आपण नवीनच हे ऐकतोय की पहिल्यांदा की हलाल township असे एखादी टाउनशिप कुठं जर होते, याचा अर्थच असा आहे की हलाल याचा अर्थ इस्लाममध्ये असा आहे, हलाल या अरबी शब्दाचा, की एखादी गोष्ट जी आहे ती इस्लामी धर्मानुसार, इस्लामी कायद्यानुसार असणं वैध असणं, अधिकृत असणं, त्याला म्हणतात हलाल.
हम्म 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 हो हम्म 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 हो.
आणि त्याच्या विरोधात आहे हराम म्हणजे निषिद्ध.
बर. हम्म.
आता हलालमध्ये काय येतं?
हम्म.
खाणं, पिणं, वागणं, बोलणं, राहणं हे सगळं हलालमध्ये येतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे खायचं कसं, काय खायचं, कशा पद्धतीनं खायचं, हे सगळं म्हणजे हला हलाल या व्याख्येखाली येतं.
हम्म. बर.
त्यामुळे आता सोसायटी जी हलाल, तिचं नावच आहे हलाल टाऊनशिप, तर मग त्या सोसायटीमध्ये काय असणार?
हो हो. हम्म.
हे सगळे नियम पाळले जाणार.
हम्म.
तिथे एखादी मशीद असेल म्हणजे पाच वेळीचं तिथं नमाज पठण होणार.
हो. बरोबर.
तिथं मुस्लिम धर्मामध्ये असं आहे की काबा जो मग मक्का इथं जो काबा आहे त्याच्याकडे पाठ करून, त्या दिशेनं पाठ करून काही करायचं नाही.
हम्म. हम्म हम्म. बर.
म्हणजे याचा अर्थ सोसायटी बांधताना त्या घरांची रचना अशी असणार की काब्याकडे पाठ असू श असू नये.
हम्म. हम्म. बर बर.
तिथल्या टॉयलेटची रचना तशी असणार की झोपताना ती काळजी घेतली जाणार.
हम्म हम्म. हो.
म्हणजे हे सगळं त्या सोसायटीमध्ये असणार. म्हणजे एकंदरीत तिथं मुस्लिमच राहणार हे ओघानं आलंच.
हम्म. हम्म. हो.
तिथली जीवनशैली जी lifestyle आहे ती सुद्धा इस्लामी धर्मानुसार असणार.
हम्म हम्म. हम्म. म्हणजे त्याला चौकट असणार.
मग हा चौकट असणार. मग अशी एखादी सोसायटी धर्माच्या आधारावर असावी का, हाच म्हणजे वादाचा प्रश्न आहे.
बर बर. ठीक. हो. हम्म. खरं, आणि त्याच्यावरूनच हे सगळ्या मतमतांतर बघायला मिळतात.